श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा हा स्वामी संदेश जे जे शेवटपर्यंत ऐकतील त्यांचा आज विजयाचा दिवस ठरणार आहे. तुम्ही जी इच्छा मागाल ती आज स्वामी नक्की पूर्ण करतील. त्यामुळे या संदेशाला दुर्लक्ष न करता संपूर्ण शेवटपर्यंत नक्की ऐका आणि त्यासोबत तुमच्या जवळच्या व्यक्तींना पण हा स्वामी संदेश नक्की शेअर करा. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. त्याने तुम्ही आपल्या श्री स्वामी समर्थ परिवाराचा एक सदस्य बनाल. आणि जर तुम्हाला हा स्वामी संदेश मनापासून आवडला असेल तर याला नक्की शेअर करा. शेअर करायला अजिबात विसरू नका. माझं नाव नुसतं जरी तुझ्या मुखात आलं तरी तुझ्या सर्व अडचणी दूर होतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खऱ्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही. देव पावतो की नाही माहीत नाही, पण सांगत माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट असतात. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी मी शंभर पावले चालून येतो. स्वामींच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायला शिका. स्वामी आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगले वाटते. स्वामी ते देतात जे आपल्यासाठी चांगलं असतं. भूतकाळ आणि भविष्यकाळाचा विचार करून आपले वर्तमान काळ खराब करू नका. जीवनात येणाऱ्या प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. अडचणीच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुमची उत्तम आत्मस्थिती, उपासना व नामस्मरण, जी तुमच्या कानातून हळूच सांगत असते, सगळं उत्तम होईल. जे आज मनात आहे उद्या तुझ्या नशिबात पण असेल, ही स्वामींची इच्छा आहे. कठीण परिस्थिती आल्यावर कसे जगायचे हे शिकवणारा शब्द म्हणजे स्वामी. योग्य वेळी तुला योग्य गोष्टी मी देईलच, पण प्रत्येक वेळी जर इतके येताना अपेक्षेचे गाठोडे सोबत येऊन येशील तर तरी फक्त निराशच पडेल, हे मात्र लक्षात ठेव. जगणं कोणाचं सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्यालाच वाटत असतं. जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. मी कोणत्याही रूपात तुला मदत करायला येईल. मला शोधू नको, मला ओळख. ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न लवकरच साकार होईल. एकटे उभे राहून साम्राज्य उभे करण्याची हिंमत ठेवा, कारण जग ज्ञान देतं, साथ नाही. माणूस भ्रमात जगत असतो की हा माझा, तो माझा. खरं तर तुमची फक्त वेळ असते. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर जवळचेसुद्धा दूरचे असतात.
लोकांचा जास्त विचार करू नका, कारण ज्याच्याकडे काही नाही त्याला हसतात आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळतात. सारखी सारखी घेतलेली माघारही तुम्ही दुबळे आहेत असं दाखवते. त्यामुळे काही झालं तरी सारखी सारखी माघार घेऊ नका. शोधावया भाकरीला निघाले ती भूक आहे. जन्मातच गरिबी येते ही कोणाची चूक आहे. भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे. घासातील घास दुसऱ्याला देणे ही सद्गुरूंची शिकवण आहे. स्वामी सांगतात, आयुष्यात काही जागा मोक्या राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या लोकांचा सहवास अजिबात नको, नाहीतर आयुष्य जिवंतपणेच उद्ध्वस्त होतं. जपमाळ माझ्या आयुष्याची तुझ्या नामात चिंब भिजावी. तुझ्या कृपेने झालेली सुरुवात तुझ्या पायांशीच पूर्ण व्हावी. खूप संकटं आली आयुष्यात, पण कधी हार नाही मानली. कारण जेव्हा संकट आलं ना, मागून एक आवाज यायचा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मातीचा दिवासुद्धा रात्रभर अंधाराशी लढतो. मग तू स्वामींचा भक्त आहेस, अडचणींना कशाला घाबरतोस? स्वामी सांगतात, गुरुभक्ती म्हणजे लीन झालेली माणसं वाईटातूनही चांगल्या गोष्टी उचलतात आणि आपल्या भक्तिमार्ग अखंड सुरू ठेवतात. हीच गुरुचरित्रेतील मोलाची आणि महत्त्वाची शिकवण आहे. जो असे कारण सर्व सृष्टीशी, आकारणे जो लावे भक्तीसी भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाश स्वामी माझा. दुखणे आणि त्याचे दुःख हे दोन्ही निराळी असल्यामुळे दुखणे आले तरी मनुष्याला आनंदात राहता येईल. ज्याच्याजवळ भगवंत असेल त्यालाच आनंदाने जगणे प्राप्त होईल. म्हणून ज्याला आनंदात जगायचे आहे त्याने नाम घ्यावे, भगवंताच्या अनुसंधानात राहावे. झुकवूनी मस्तक तुझ्या पाऊली नाम घेतो तुझे स्वामी माऊली. वरदहस्त लाभो तुझा सर्वांसी सुख ठेव सदैव आम्हा लेकरासी. नशिबात नसलेल्या गोष्टी पैशाने नाही तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणाने मिळतात. देव काहीतरी देईल या आशेने मंदिरात नाही जावं, पण त्याच देवाने आपल्याला भरपूर काही दिले यासाठी मंदिरात जावं. हे स्वामी माऊली, मला इतकी तुझी भक्ती दे की माझ्या शरीराच्या पेशी अन पेशी फक्त श्री स्वामी समर्थ बोलेल. संपूर्ण शरीर स्वामी भक्त होऊ दे. माझ्या शरीराद्वारे होणारे प्रत्येक कर्म, मग ते कौटुंबिक असो व रोजरोटीचे किंवा सामाजिक असो, असे प्रत्येक मात्र कर्म.
तुझीच सेवा असू दे आणि माझ्या शरीराला निमित्त करून फक्त तुला अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करवून घे. हेच तू करू शकतो, कारण तू या विश्वातील सर्वोच्च शक्ती आहेस. तुला सर्व शक्य आहे. देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवा. परमेश्वर कधीच वाईट होऊ देणार नाही. अहंकार आणि लोभ हे माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. जो अनन्य भावाने स्वामींना शरण जातो त्यांना स्वामी आपल्या मार्गदर्शन आणि अनुभूतीने अहंकार आणि लोभापासून दूर राहण्यास मदत करतात. हे त्रिवार सत्य आहे. स्वामींनी अनुभूती येणे, आशीर्वाद लाभणे या गोष्टी म्हणजे अमृत मिळणे होय. सदा स्वामींचे नामस्मरण करा आणि कायमचे सुखी व्हा. स्वामी सांगतात, जिंकून दाखवा त्यांना जे तुमच्या हरण्याची वाट बघतात. डोळ्यांना न दिसणारा व्हायरस तुम्हाला मारू शकतो, यावर तुम्ही जसे विश्वास ठेवता तसा डोळ्यांना न दिसणारा भगवंत तुम्हाला वाचवू शकतो, यावर सुद्धा विश्वास ठेवा. जीवन सुखी होईल. काल तुमच्याबरोबर काय घडलेले आहे हे लक्षात ठेवण्यापेक्षा उद्या तुम्हाला काय घडवायचे आहे हे लक्षात ठेवा. कारण तुमचा जन्म हा गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने जगण्यासाठी झालेला आहे, हे लक्षात ठेवा. ज्यांच्या पाठीशी कोणी नसतं त्यांच्या पाठीशी स्वामी महाराज असतात. कधीकधी असा प्रसंग येतो की मला या जगात स्वामीशिवाय कोणी नाही हे सिद्ध होते. शेवटी अशक्यही शक्य करतील स्वामी. महाराजांच्या चरणी सतत प्रार्थना करावी. मी कसाही असलो तरी तुमचा आहे. तुम्ही मला अंतर देऊ नका. मी पदोपदी तुम्हाला विसरतो, पण मला सांभाळून घ्या. स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करावी. श्रद्धा ही माणसाच्या हातातील सगळ्यात मोठी ताकद आहे, जिच्या सहाय्याने तो मोठ्यात मोठ्या संकटांना पार करू शकतो. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणीने रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटांना घाबरायचे नसते. एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते, धीराने त्याच मार्गावर जायचे असते. एका मनुष्याने तीस वर्ष मनापासून नोकरी केली. तो म्हणाला, भगवंताची पूजा आणि भक्ती कशी करावी हे मी नोकरीपासून शिकलो. त्याला विचारले, ते कसे? जेव्हा त्याने उत्तर दिले, नोकरीमध्ये वरिष्ठांच्या मर्जीप्रमाणे वागावे लागते. तो तिथे बदली करील तिथे आपल्याला जावे लागते. मग घरात अडचण असली तरी तिथे आपले काही चालत नाही, म्हणजे आपलेपण बाजूला ठेवावे लागते.
आता मी सेवानिवृत्त झाल्यावर मालक तेवढा बदलला आता. मी वरिष्ठांच्या ठिकाणी भगवंताला ठेवले. भगवंत हा श्रेष्ठ वरिष्ठ आहे, कारण तो मनासारखा स्वार्थी नाही. तो अत्यंत निस्वार्थी असल्यामुळे माझ्या हिताचेच नेहमी घडवून आणतो. म्हणून मी आता अत्यंत आनंदी आहे. जे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. स्वामी म्हणतात, या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच असतं आणि काळासाठीची दुःख राहतं. आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. एकटं राहायची भीती वाटते म्हणून तर आलोय तुझ्या मागोमाग. आता जिथे जिथे तू तिथे तिथे मी आहे. हे स्वामीराया, आमच्या जीवनात कोणतीही समस्या असू दे व कोणतीही अडचण असू दे, त्या सर्वांचे उत्तर तू स्वतःच आहेस. जेव्हा आम्ही तुला ओळखतो.